हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाणे. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
आणि त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची हजी, करील काय कल्पना युक्तीची हजी, करील काय कल्पना युक्तीची हजी, जी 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 जी.
महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला न दंडवत घातला भवानीला,
न दंडवत घातला भवानीला, न दंडवत घातला भवानीला.
आणि तसंच आई जिजाऊला,
तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला.
अन वखुत येऊ मंगळ त्यो कसला,
यो मंगळ तो कसला.
अन पाणी आलं, अन पाणी आलं आईच्या डोळ्याला, अन सरदार लागलं रडाया. पाणी आलं आईच्या डोळ्याला, आमचा राजा चालला आणि सरदार लागलं रडायला. अहो हे सरदार, हे हे सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, पण हात की घोड शिवाना चाऱ्याला. आणि गाई, आणि गाई बघा लागल्यात आमराया, आमराया. असला बेहुदा वखुट आला,
असला बेहुदा वखुट आला, असला बेहुदा वखुट आला.
आणि दुश्मनाच्या गोटामंदी, दुश्मनाच्या गोटामंदी चालला मराठ्याचा राजा.
अहो राजा हो जिरादा जी, अहो राजा हो जिरादा जी, अहो राजा हो जिरादा जी.
बर का मंडळी, खानाच्या भेटीसाठी, कोणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार असा शामियाना उभारला होता. शामियाना आणि भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला.
आणि नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्या खान दौलत डुलत आला,
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
आणि खान दौलत डुलत,
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
आणि सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
आणि शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगतीनं कोण होता? जीवा महाला होता. आणि खानाच्या सोबतीला कोण होता? त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा. तलवारबाजी करण्यात तरबेज, पण आमचा जीवा महाला बी दांडपट्टा खेळण्यात तरबेज होता. म्हणून माझ्या शिवबाने त्याची या मोहीम तलवारबाजी करण्यात तरबेज, पण आमचा जीवा महाला बी दांडपट्टा खेळण्यात तरबेज होता. म्हणून माझ्या शिवबाने त्याची या मोहिमेसाठी निवड केली होती. प्रत्येक मोहिमेला प्रत्येक वेगळा वेगळा मावळा सैनिक माझा राजा निवडायचा. प्रतापगडच्या या मोहिमेसाठी जीवा महालाची निवड केली. पण जीवा महाला कोण होता? कोण? हो, जीवा महाला न्हावी होता, न्हावी. आणि महाराजासोबत आमच्या राजाने कधी जातपात पाहिली नाही, कधी धर्म पाहिला नाही. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, साळी माळी तेली तांबुळे, वासुदेव धनगर, आगरी कोळी. अव इतकंच नव्हे तर ब्राह्मण मुसलमान हे देखील माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढले. त्यातला जीवा महाला. अहो म्हणतात ना, भता जीवा भता जीवा म्हणून वाचला माझा शिव. हे शिवबाच्या संकटी
महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आणि मग शामियानामध्ये येताच, शामियानामध्ये येताच आमच्या राजाला पाहून त्यो खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले तो लग जाओ शिवा, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी,
रोखून नजर करणी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
अरे चाल, नजर रोखून काय बघतोस खाना? आमचा राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. हा राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी.
चालती त्याची सावध भारी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
आणि मग आणि मग खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरा खरा आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुटला गेला, खान याड बांधला, खान याड बांधला. इतक्यात महाराजानं पोटा माती पिसवा ढकलाला, पोटा माती पिसवा ढकलाला, वाघी नखाचा महारा केला,
त्याला खरा फाडलं पोटाला, त्याला गेलं खानाचा पोट बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडाले, पाप सारे गेले आणि पावन केला कृष्ण,
पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट.
आणि लाविली गुलाबीची होवा,
लावली गुलाबीची होवा, लावली गुलाबीची होवा.
आणि मराठशाही
मांडला थाटजी, मराठशाहीचा मांडला थाटजी, मराठशाहीचा मांडला थाटजी.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
महादेव, महादेव.
मी माझ्या सगळ्या आर्टिस्ट.